नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेतले काही प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. यातील प्रत्येक प्रश्न आपण व्यवस्थित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होईल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे, Select the word which comes alphabetically third. म्हणजे अल्फाबेटिकली थर्ड, आपण क्रमानुसार तिसरा शब्द कोणता ते आपल्याला सांगायचं आहे. बघा, इथे स्नेक, फ्रॉग, टॉर्टॉइज आणि लिझार्ड दिलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे, आपण याचं काय करतो, पहिलं लेटर बघतो. मग ए पासून झेडपर्यंत या ह्याच्यामध्ये, या चारमध्ये पहिलं यफ हे लेटर, तर म्हणून मग पहिल्यांदा येणार फ्रॉग, त्याच्यानंतर यल येतो, म्हणून मग सेकंड नंबरला लिझार्ड आणि त्याच्यानंतर येतं स्नेक. 3 नंबरला येतं स्नेक, यस येतो 3 नंबरला, म्हणून मग स्नेक हा शब्द 3 नंबरला आणि टॉर्टॉइज हे फोर्थ नंबरला. मग आपल्याला थर्ड विचारलं आहे, तिसरा शब्द कोणता? मग बघा बरं, तिसरा शब्द कोणता आहे तर स्नेक आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्नेक. दुसरा प्रश्न, If a cycle stand then car. बघा, आपण सायकल उभी करतोय की नाही स्टँड, आणि मग कार काय करतो, कार पार्किंग करावी लागते की नाही, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. Identify the incorrect action word related to given picture. इथे आपल्याला मँगोचं चित्र दिलेलं आहे आणि आपल्याला इनकरेक्ट कोणतं ॲक्शन वर्ड आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ईट, ईट म्हणजे खाणे, मग आपण आंबा खातो. वॉश धुणे, आंबा धुतो, बरोबर आहे. जंप, आंबा उडी मारतो का? नाही, मग हे ॲक्शन वर्ड ही कशी आहे, इनकरेक्ट आहे. कट, आंबा आपण कट करूनच खातोय की नाही, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हे इनकरेक्ट आहे. आपल्याला इनकरेक्ट ॲक्शन वर्ड सांगितलं होता, म्हणून मी इथे आहे answer option number 3, jump. Next question, select the rhyming word to the given group of words. मग बघा, ॲनी, मॅनी, फनी, अर्थपूर्ण झालं पाहिजे ना. ॲनी, मॅनी, फनी. मग बघा, रणी, लॅन, माय आणि सनी. मग any, many, funny, sunny, option number 4. Next question, Select the opposite word from the given alternative. याच्यामधले आपल्याला अपोजिट वर्ड्स सिलेक्ट करायचा आहे. स्मॉल, टायनी. बघा, स्मॉल म्हणजे पण लहान आणि टायनी म्हणजे पण लहान, इटुकला पिटुकला आपण ज्याला म्हणतो. मग हे दोन्ही सेमच शब्द आहेत. Garden, home. आता गार्डन म्हणजे बगीचा, बाग आणि होम म्हणजे घर. मग इथे कोणता विरुद्धार्थी अपोजिट शब्द आहे का? नाही आहे. हेवी, लाईट. मग बघा, हेवी म्हणजे जड आणि लाईट म्हणजे कसं? हलकं. मग हेवी, लाईट हे कसं आहे? अपोजिट पेअर आहे. म्हणून आपल्या इथं आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. सॉफ्ट, स्मूथ हे चुकीचं आहे. सॉफ्ट म्हणजे पण मऊ आणि स्मूथ म्हणजे पण मऊ, मुलायम ज्याला आपण म्हणतो. हे पण समानार्थी शब्दांची जोडी आहे. पुढचा प्रश्न आहे, Find out the meaningful word from the given word. Volleyball. आता बघा, व्हॉलीबॉल या शब्दामध्ये कोणता मिनिंगफुल वर्ड्स दिलेला आहे, म्हणजे अर्थपूर्ण शब्द कोणता आहे? तर बघा, BALL ball. Ball म्हणजे चेंडू. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. Next one, choose the correct option. बघा, कॉक्स चिर्प. इथे आपल्याला साऊंड दिलेले आहेत. मग हे साऊंड बघा, कॉक, कॉक म्हणजे कोंबडा. मग कोंबडा चिर्प करतो का? नाही. मग बर्ड चिर्प्स येतं आहे की नाही, म्हणजे पक्षी किलबिल करतात. मग कॉक्सला काय येतो? क्राऊज येतो. डक मू हे चुकीचं आहे. गाय हंबरते, पण डक काय करतो? Quack quack. डकचा साऊंड कसा आहे? क्वॅक. हॉर्स ने हे बरोबर आहे. मग इथे करेक्ट पेअर आहे हॉर्स ने, ऑप्शन नंबर 3. डॉग येल्स हे चुकीचं आहे. डॉग बार्क्स म्हणजे डॉग काय करतात? भुंकतात. Next one question, choose the punctuation mark which is not seen in the picture. बघा, याच्यामध्ये कोणतं चिन्ह आपल्याला दिसत नाही आहे, कोणतं विरामचिन्ह आपल्याला दिसत नाही आहे? मग बघा, इथे क्वेश्चन मार्क आहे तर क्वेश्चन मार्क आपल्याला दिसते, एक्सक्लामेशन मार्क आहे ते पण दिसतंय, कॉमा आहे ते पण दिसतंय. मग फुल स्टॉप इथे दिसतंय का? कारण फुल स्टॉप आहे हे त्या बाजूला आहे, मग हे दिसत नाही आहे. म्हणून आपल्या इथं आन्सर आहे option number 2. Select the correctly punctuated sentence. What a beautiful garden it is, he said. मग बघा, याच्यामध्ये योग्य पंक्च्युएशन मार्क्स आपल्याला टाकून ते सेंटेन्स निवडायचं आहे. मग इथे थर्ड सेंटेन्स बघा, What a beautiful garden is it किंवा What a beautiful garden it is, he said. मग हे बघा, तोंडचं वाक्य आहे म्हणून मी इथे डबल अवतरण चिन्ह म्हणजे डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि हे एक्सक्लामेशन मार्क्स आणि he said, त्याच्यानंतर हे फुल स्टॉप. मग इथं आन्सर आहे option number 3. Where should we put comma in the sentence? No, you can't go. मग बघा, नोच्या इथे आपण थोडासा थांबतोय, आपण थोडंसं थांबतोय. मग हा कॉमा, जो कॉमा आहे तो कुठे येणार आहे? या नोच्या इथे येणार आहे. मग बघा, आफ्टर नो म्हणजे नोच्या नंतर इथे येणार आहे, म्हणून मी इथे आफ्टर नो हे आपलं आन्सर आहे.
Children's Day comes in the month of. आता चिल्ड्रन्स डे कधी असतो? तर 14 नोव्हेंबरला असतो, म्हणजे 14 नोव्हेंबरला बालदिन असतो, चिल्ड्रन डे, आहे की नाही. मग कोणता मंथ असतो? तर नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा. I am reading lesson number 15. So I told my teacher I reached dot dot lesson. मग बघा हे 15 नंबर आहे, मग त्याचा आपल्याला कशामध्ये बघा हे कोणतं येणार आहे? तर हे 15th येणार आहे, 15th, 15वा लेसन आहे की नाही. म्हणून मी आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. ऑर्डिनल आणि कार्डिनलनुसार आपला आन्सर आहे 15th. Look at the picture and select correct option. The truck is taking dot dot turn. आता बघा हा ट्रक इथून वरून असा येतोय, मग तो आता इथे ॲरो दाखवलाय म्हणजे इकडे वळणार आहे. मग त्या ट्रकची ही बाजू कोणती आहे बघा, आपणच थोडंसं असं व्हायचं या पद्धतीनं, मग ही इकडे या बाजूला उजव्या बाजूला म्हणजे कोणती? Right side. मग ट्रक आता कुठल्या दिशेला वळणार आहे? तर त्या ट्रकच्या राईट साईडला, म्हणून इथे आन्सर आहे option number 2. Complete the motto. Save dot dot save life. मग बघा सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ, पाणी वाचवा जीवन वाचवा, पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट आहे I give you knowledge, I am made up of pages, who am I. मी तुम्हाला नॉलेज देतो म्हणजे मी तुम्हाला ज्ञान देतो. I am made up of pages, मी पानांपासून बनलेला आहे. मग मी कोण आहे? तर बघा नोटबुक, टीचर, बुक का पेन. तर बघा ह्याच्यामध्ये टीचर आणि पेन येणार नाही कारण ते मेड बाय पेजेस आहे. पण नोटबुक येणार नाही कारण नोटबुकमध्ये आपण राईट करतो, लिहितो, है की नाही. पण आपल्याला नॉलेज कशातून भेटतं? तर बुकमधून भेटतं. म्हणून आपल्या इथे आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 बुक. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आपणा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.